अखंडमण्डलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरवे नमः. श्री सद्गुरु महाराज की जय. आज आपण भगवान रामांनी शबरी मातेला जे नवधा भक्तीचं मर्म शिकवलं त्याविषयी आपण आज बघूया. अध्यात्मामध्ये नवधा भक्तीला फार महत्त्व आहे. एक सर्वसाधारण मानव भक्तीची सुरुवात कुठून करतो आणि भक्तीचा शेवट कुठे होतो हे या नवधा भक्तीद्वारे लक्षात येते. नवधा भक्तीचे उत्तम उदाहरण द्यायचं जर झालं तर रामायणामधील शबरी मातेचं उदाहरण फार उपयुक्त ठरते. भगवान श्रीराम जेव्हा भक्तिमती शबरी मातेच्या आश्रमात येतात तेव्हा शबरी माता भगवान श्रीरामाचे स्वागत मोठ्या भक्तिभावाने करतात. त्यांच्या मार्गात फुलांचा वर्षाव करतात, त्यांच्या चरणांना स्पर्श करत त्यांना बसायला आसन देतात, तसेच रसयुक्त कंदमुळे आणि फळे खायला देतात. शबरी मातेने खायला दिलेल्या गोड बोरांची कथा तर सर्वांनाच माहिती आहे की कोणती बोरं गोड आणि कोणती बोरं बेचव हो होते हे ओळखण्यासाठी शबरी माता प्रत्येक बोर स्वतः खाऊन बघत असे आणि नंतर प्रभू रामांना देत असे. या प्रकारच्या भक्तीवर प्रभू श्रीराम शबरी मातेला प्रसन्न झाले आणि नवधा भक्तीचे स्वरूप शबरी मातेसमोर प्रकट करत त्यांना नवधा भक्तीचे महत्त्व सांगतात आणि म्हणतात, नवधा भक्ती कहू तोही पाही, सावधान सुनु धर मन माही. प्रथम भगती संतन कर संगा, दूसरी रति मम कथा प्रसंगा. गुरुपद पंकज सेवा, तीसरी भक्ती अमान. चौथी भक्ती मम गुणगण करई कपट तजी गान.
मंत्र जाप मम दृढ विश्वासा, पंचम भजन सो वेद प्रकाशा. छठ दमशील बिरति बहु कर्मा, निरत निरंतर सजन धर्मा. सातव सम मोही मय जग देखा, मोते संत अधिक करी लेखा. आठव जथा लाभ संतोषा, सपने हु नहीं देखहि परदोषा. नवम सरल सब सन छलहीना, मम भरोस हिय हर्षन दीना. अशा प्रकारचे नवधा भक्तीचे मर्म भगवान श्रीरामांनी शबरी मातेला सांगितलेलं आहे. या नवधा भक्तीचा भावार्थ आपण बघूया. <clears throat> भगवान श्रीराम शबरी मातेला नवधा भक्तीचे मर्म सांगताना म्हणतात की प्रथम भक्ती संतांची संगती करणे होय, तर दुसरी भक्ती संतांच्या मुखारविंदातून कथा, कीर्तन, प्रवचन ऐकणे होय. तिसरी भक्ती सद्गुरूंनी जे वचन सांगितले आहे त्यानुसार आच आचरण करत करत गुरु सद्गुरूंची सेवा करणे होय. तर चौथी आणि पाचवी भक्ती सद्गुरूंनी जे गुरुमंत्र दिलेला आहे त्याचं चित्त एकाग्र करत जप करणे आणि पूर्ण श्रद्धापूर्वक ईश्वराची स्तुती, विनंती, प्रार्थना, भजन यांचे गुणगान करणे होय. सहावी भक्ती म्हणजे इंद्रियांना विषयाच्या जाळ्यातून बाहेर काढून त्यांना परत विषयाकडे न वळू देण्याचा प्रयत्न करणे, म्हणजेच इंद्रिय दमन करून सदाचरण करणे होय. विषयापासून विरक्त होणे ही सहावी भक्ती होय. सातवी भक्ती ही सर्व जगातील प्राणीमात्रामध्ये ईश्वर दर्शन करणं, म्हणजेच सृष्टीतील चराचरामध्ये समभाव ठेवणे, तसेच शीत उष्ण, मान अपमान यासारख्या गोष्टीमध्ये समान राहणे होय. आठवी भक्ती म्हणजे जे मिळेल त्यावर संतुष्ट होणे होय, म्हणजे संतोष. स्वप्नातही इतरांमध्ये दोष न पाहणे म्हणजेच आठवी भक्ती होय. आणि सर्वात शेवटची म्हणजे नववी भक्ती ही त्या परमप्रभू परमात्म्यावर आपला सर्व भार सोपवून निश्चित होणे, म्हणजेच आत्मसमर्पण भावना व्यक्त करणे होय.
अशा प्रकारे नवधा भक्ती शबरी मातेला सांगितल्यानंतर प्रभू श्रीराम शबरी मातेला या संसार बंधनातून कायमचे मुक्त करतात. थोडक्यात नवधा भक्ती जर सांगायची झाली तर पुढील प्रमाणे पण समजावली जाते. ती म्हणजे श्रवणम, कीर्तनम, स्मरणम, पादसेवनम, अर्चनम, वंदनम, दास्यम, सख्यम, आत्मनिवेदनम. अशा प्रकारची नवधा भक्ती जर श्लोकांद्वारे सांगायची झाली तर श्रवणम कीर्तनम विष्णू स्मरणम पादसेवनम अर्चनम वंदनम दास्यम सख्यम आत्मनिवेदनम. म्हणजेच संतांच्या <clears throat> मुखारविंदातून कथा कीर्तन ऐकणे, त्यानंतर कीर्तन भजन करणे, नंतर नामस्मरण करणे, गुरुजनांची सेवा करणे, तसेच मन वचन आणि कर्माद्वारे पूजा अर्चना करणे, वंदना करणे, दास्यत्व करणे, समर्पण भाव ठेवणे आणि आत्मनिवेदन करणे, अशा प्रकारचे नवधा भक्तीचं मर्म सांगितलं जातं. श्री सद्गुरु महाराज की जय.